आम्ही लोक आहोत का याच्यातले कुठलेही वळवे तर आम्ही सांगतो या चला या पोलिसांना एक दिवसाची सुट्टी मी देतो तुम्ही तुमची ताकद दाखव आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये घेतो काय म्हणला राणी एक दिवसाची सुट्टी द्या पोलिसांना मग तुझं काय होणार तू कुठे जाणार मला लागतात ना <laughs> तू तर त्यांच्याशिवाय तर सिक्युरिटी घेऊनच चालत होतो बी मग तुझं काय हो ना दीड फुट्या अगोदर तो विचार करायचा ना एक दिवस सुट्टी दिली तर तुला पाहायला सुद्धा रस्ता मिळणार नाही खरे की नाही बाकीच सोड तुला पाहायला सुद्धा जागा मिळणार नाही तू हे विशालगड भिवंडी मंदिर मज्जी याच करूच नको तू कारण आता कुत्र भुकत असते ना ते दुकून लक्षात घेत नाही माहिती का लक्षात घेतच नाही तू असुकत राहा जे तुकडा टाकीन त्याच्या मागे जा तुकडा टाकीन त्याच्या मागे जा खात राहा भुकत राहा भुकत राहा भुकत राहा आता काय फरक पडणार आहे लोकांना तुला लो वाटते का काय फरक पडणार आहे अरे छत्रपती शिवाजी महाराजचं नाव घेण्याची सुद्धा तुझी लायकी नाहीये हे लक्षात ठेव हो, बाकीच सोड तू हिंदू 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 करतो ना हिंदुत्व ना। काही नाही तुझ्यात त्याच्यामुळे म्हणलं होतं मी डीएनए टेस्ट कर खरं काय आणि खोट काय कळाल तुला छत्रपती शिवाजी महाराज होते ना अठरा पगड जातीने घेऊन चलत होते त्यांच्या तोंडातून कधी एक शब्द निघत नव्हता आणि त्यांची जितके बी होते ना एकदम विश्वासू सगळे मुसलमान होते एक बी हिंदू नव्हता हे लक्षात ठेव हो? तू कधी विचार केला का इतिहास इतिहास वाचला असेल का तुला तर वास्तव येत नाही <laughs> अरे मी विसरून जात तुला वाचता सुद्धा येत नाही इतिहास इतिहास वाचला का हिस्ट्री त्याच्यामध्ये बघ छत्रपती शिवाजी महाराजाचे विश्वासू कोण होते तो अफजलगानाच सोडून दे ते हात्यार मस्जिद मध्ये आहेत नाही आहेत तू किती बी लोकांना काही बी बोलला तर काही फरक पडत नाही समजलं का गाडवाला काही किंमत नसतीये तसं तू बिंडो गाडो आहेस तुला काही किंमत नाहीये आणि तू आम्हाला शिकूच नको हे झालं ते झालं असं झालं असं होणार असं करणार एक दिवस सुट्टी द्या म्हणे अरे तूच वक्तव्य म्हणला होता एक वक्तव्य आठवतं का तुला तू काय बोलला माहित आहे तीच भर बेंडकुर तोंडाच्या सरड्या तू म्हणला होता की मी अशा ठिकाणी तुमची बदली करीन की तुमच्या बायकाला फोन सुद्धा लागले नाही पाहिजे आज त्या पोलीस भावावर काय त्यांना किती वाईट वाटलं असेल त्यांच्या घरच्या लोकांना किती वाईट वाटलं असेल एवढं बेकार वक्तव्य करतोस आणि त्यानंतर तू एक दिवस सुट्टी दे अगोदर विचार कर आणि नंतर बोल कारण कचरा साफ करायला आहे ना आम्ही या आहेत ना झाडून ये पूर्ण घर एका मिनिटात साफ करतो तू विचार करून बोल एक दिवसाचं म्हणला तू विचार करून बोल एक दिवसाचं म्हणला करा तू मग आम्हाला एक मिनिट कचरा साफ करायला लागतो माहित एकच मिनिटात आम्ही झाडू मारतो एकदम चकाच कळालं ना वेट आयड वॉच हे ठेवू की तू कुणाबद्दल बोलतोस मस्जिदीचं नाव घ्यायचं नाही मुसलमानाचं नाव घ्यायचं नाही आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचंच नाही तू कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे मुस्लिम मावळे लोकांना माहित आहे की आम्ही किती इमानदारीने राहतो आणि आम्हाला कचरा साफ करायचा ना तर इमानदारीने करू आम्ही हे लक्षात ठेव कारण आता तुझं कसं झालं माहितीये का तुला रस्ता नाही आता पळायला कुठं सरड्या कसं असतं इकडून तिकडं ते काट्या कुपाट्यान पळत तसा आहे तू सरड्याच्या वर सरड्या आहेस लाल साप आहेस आणि तू जी गोष्ट करू नको कशाला करतो चांगलं वाटत नाही तुला एवढा अधिकार कुणी दिलाय ते आम्हाला कळ आम्ही बघितलं ते तुला अधिकार कुणी दिलेला म्हणून तू कुणाचा कुत्रा आहेस आणि तुला भाकरी कोण टाकते हे बी कळाला आम्हाला बघितलं आम्ही वाचलं बी तू सभेमध्ये काय बोलतो रे ये ना समोर ये समोर एकली पठान काफी आहे होऊन जाऊ दे आता एकदा आमना सामना तुझा माझा आमना सामना झाला बास बघू कोण किती पाण्यात कळालं ना राणी तेच भर तुला बुटके म्हणल्याला बरोबर आहे सगळे म्हणतात ते बुटके तू बुटकेच आहेस हे लक्षात ठेव कारण कसं व्हायला माहितीये का तुला जरा ना जास्त मस्ती चढली मस्ती तुला काय माहितीये का दगडाने दगड पाहिजे तुला दगड मेंदू आहे ना डोक्यात डोक्यातला मेंदू तू कुठतरी शांत होऊन बसणार एका जाग्यात आणि तुला एवढी मस्ती चढली ना माझ्यापाशी लय शब्द आहेत तुला बोलायला एवढ्या शिव्या बी आहे पण काय माहितीये का मजब नाही शिकारता आपस नाही बाहेर राखणं आरामच्या शिव्या देणं बी हराम आहे काय आता तुला तुझ्यामुळे ना माझ्या तोंडात एवढे येतात पण मी शांत आहे शांत आहे कंट्रोल कंट्रोल तुला काय अक्कल नाही तुला काय गाडवाला गुळाची चव गाडवा पुढं किती कीर्तन करा भजन करा काय काय फरक पडणार आहे तुला काय त्याची किंमत नाही ना त्याच्यामुळे आहे ना तू आता शांत राहा तिच्या लोक जास्त बडबड बडबड करतो ये तू ये कुठं यायचं सांग नाही तर आम्ही येतो नाही तर तू ये चालेल का ठीक आहे ना राणे तुझं स्वागत करू आम्ही चांगले एकदम वेग योग्य योग्य पद्धतीने तुझं आहे ना एकदम स्वागत करू तू बी जिंदगी भर असं म्हणशील की काय स्वागत केलंय तू जिंदगी भर आहे ना तुझ्या ते आठवणीत राहील एवढी जंगी तयारी करतो आम्ही तू ये फक्त पटांचा वाद आहे तुझं स्वागत एकदम भारी भारी म्हणजे असं भारी की तू बघतच राहशील सगळा भारत देश बघत राहील काय मस्त स्वागत केलंय म्हणून फक्त ये कारण कसं माहितीये का तुझ्यासारखा कचरा आहे ना जरा जास्त झालेला आहे आणि आमच्या सारख्या बायकांना ते साफ करण्यात मजा येते आम्ही एकदम चकाचक करतो तुला बघायचंय ना येऊन बघतो औरंगाबादला